जय जय गुरुदेव दत्त. आषाढ आला की महाराष्ट्रात एक दृश्य घडतं. लाखो लोक विठोबाच्या दर्शनासाठी पंढरपूरकडे चालायला लागतात. टाळ मृदुंगांचा गजर, हरिपाठ, अभंग आणि पावसातही चालणारी भक्ती, हे सगळं पाहिल्यावर एक प्रश्न मनात येतो. वारी म्हणजे नुसती श्रद्धा आहे का, की यात लपलंय कोणतं तरी अद्वितीय अध्यात्मशास्त्र? तर वारी म्हणजे काय? वारी म्हणजे वारंवार येणं, म्हणजे दरवर्षी देवाच्या भेटीला जाणं. संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर माऊली सुरू केलेली ही परंपरा गेली शेकडो वर्ष अखंड चालू आहे. वारकरी दररोज चालतात, विठोबा रुक्माई म्हणत हजारो किलोमीटर पार करतात. कोणताही मोठा खर्च नाही, शोभा नाही, फक्त एकच भावना, विठोबाच्या दर्शनाला जायचं. ही नुसती श्रद्धा आहे का? हो, श्रद्धा तर नक्कीच आहे. कोणताही कौटुंबिक अडथळा असूनही निघणं, पावसात चिखलात चालणं, थकवा असूनही फक्त विठोबाचं नाव ओठावर असणं, ही श्रद्धा अटूट आहे. पण या श्रद्धेमागे एक शुद्ध गहन अध्यात्मही आहे, जे सहज आपल्या लक्षात येत नाही. वारी म्हणजे अध्यात्मशास्त्र कसं? वारी ही चालणं आहे, पण ती केवळ शारीरिक नाही, ती आंतरिक चाल आहे. चालणं म्हणजे तनशुद्धी, नामस्मरण म्हणजे मनशुद्धी आणि संतांच्या चरणांमध्ये मिसळणं म्हणजे अहंकार शुद्धी. वारीत कोणी मोठा कोणी लहान नाही, कोणी ब्राह्मण कोणी शूद्र नाही, सगळे विठोबाचे. हीच एकता म्हणजे अध्यात्म. वारकरी पायी चालत असताना मनात विठोबा, तोंडात नाम आणि पाठीवर झोळी, ही साधना नव्हे तर काय? वरील सगळं पाहता वारी ही एक चालणारी ध्यानसाधना आहे, जिचं मूळ आहे आत्मशुद्धी. आजच्या काळात स्ट्रेस, तणाव, एकटेपणा वाढतोय. वारीत मात्र मन शांत होतं, शरीर हलतं आणि समाजाशी नातं घट्ट होतं. वारी म्हणजे चलंत योग, जिथं हरिपाठ म्हणजे प्राणायाम, अभंग म्हणजे भावनेचं विसर्जन आणि वारी म्हणजे देवाकडे जाणारी जिवंत वाट. ही परंपरा विज्ञान, मानसशास्त्र आणि अध्यात्म तिन्ही गोष्टींना स्पर्श करते. म्हणूनच वारी ही नुसती श्रद्धा नाही, ती एक अध्यात्माचं अद्वितीय शास्त्र आहे, ज्यातून प्रत्येक सामान्य माणूस एक वारकरी होतो आणि प्रत्येक पाऊल विठोबाच्या दिशेने वाढतं. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. जय जय गुरुदेव दत्त.